सांगतेस, आजचा आहे का तो कार्यक्रम? बरं बरं चालतंय, येते मी लगेच हा.
कुठं जायचं आणि कसला कार्यक्रम आहे?
माझ्या मैत्रिणीचं ओटी भरण आहे, आवरायला घ्या, आपल्याला लगेच जायचंय.
मी एका मिनिटात आवरेल, तुझं आवरायला घे, नाही तर ओटी भरायला निघायचं आणि बारशाला पोचायचं.
आवरते आवरते. कार्यक्रमाला जायला तर आधीच उशीर झाला होता. पटपट घरातलं काम आवरते, साडी घालते. मेकअपचं काय, makeup तर गाडीवर बसून पण करून घेईल. आवरलं माझं, चला लवकर.
अरे पण ते थोबाड तर तसंच आहे.
तुम्ही चला हो. तर इथं मी फेसेस कॅनडाचं हायड्रामॅट फाउंडेशन आणि स्ट्रोब क्रीम मिक्स करून लावणार आहे.
हे
फाउंडेशन फाउंडेशन मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनचं काम करतं, म्हणजेच थ्री इन वन आहे.
हे
टेन हर्स पर्यंत राहतं आणि ह्याचं टेक्स्चर सॉफ्ट असल्यामुळे अप्लाय करायला पण एकदम सोपं जातं.
त्यानंतर
तर मी अप्लाय करते फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट वाव लिपस्टिक. ही लिपस्टिक लॉंग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे आणि बजेट फ्रेंडली सुद्धा आहे.
हीच
लिपस्टिक मी ब्लश म्हणून सुद्धा युज केली. बघू शकता तुम्ही किती छान ग्लो आलाय.
अरे, एवढ्या लवकर तुझा थोबडाचा रंग कसं काय चेंज झाला?
अहो, मला हे फेसेस कॅनडाचे तीन प्रॉडक्ट भेटलेत ना, तेव्हापासून मला makeup करायला अजिबात वेळ लागत नाही. एका मिनिटात माझा सगळा makeup होतो. आपल्याला ज्यांच्याकडे जायचे ना, त्यांचं सुद्धा अजून आवरलेलं नसेल. चला जाऊयात आपण.
प्रोडक्ट बायसाठी क्यू आर स्कॅन करा. बँगलोर, चेन्नई किंवा कोचीमधून असाल तर तुम्ही पर्पल डॉट कॉम वरून दोन ते तीन तासात ऑर्डर करू शकता.